इथे राहून अमराठी लोक इतके माजुरडे हो का झाले आहेत? कोणाचा हात असेल असं म्हणतात किंवा याच्यात कोण जबाबदार असेल?
याच्यामध्ये याला अमुक एकच व्यक्ती किंवा एक पक्ष किंवा एक संघटना जबाबदार आहे असं नाहीये. आपल्याकडे खूप मागे म्हणजे शिवसेना ज्या वेळेला मराठी माणसांकडनं हिंदुत्वाकडे गेली त्यावेळेला महानगरपालिकेच्या निवडणुका लढवताना मला वाटतं दोन हजार दोन किंवा दोन हजार सातच्या एका निवडणुकीच्या वेळेला बाळासाहेब ठाकरे एका भाषणामध्ये असं म्हणाले होते आणि दोपहर का सामनामध्ये तशा प्रकारचं विधान त्यांचं प्रसिद्ध झालं की उत्तर भारतीयांना ते म्हणाले की आम्ही तुम्हाला भैये म्हणणार नाही, तुम्ही आम्हाला घाटी म्हणू नका. आता हे बाळासाहेबांच्या सारखा प्रचंड करिश्मा असलेल्या माणसाला त्यांच्या एका मोठ्या सभेमध्ये सांगावं लागतं, याचा अर्थ काय आहे की उत्तर भारतीयांच्या मतांची गरज त्या पक्षाला वाटली आहे, ती काँग्रेसला वाटलेली आहे, ती राष्ट्रवादी काँग्रेसची जी काही मुंबईत शक्ती आहे त्यांना वाटलेली आहे, ती भारतीय जनता पक्षाला वाटली आहे, कारण भारतीय जनता पक्षाची एकूण भूमिकाच हिंदी हिंदू हिंदुस्थानची आहे. त्यामुळे महाराष्ट्रातले जे राजकीय पक्ष आहेत त्यांना एक म्हणजे स्थलांतर थांबवावं कसं, आणि स्थलांतराच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र दोन प्रकारचे स्थलांतरित आहेत महाराष्ट्रात. एक महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमधनं मुंबई, पुणे, नाशिक, नागपूरला आलेले ज्यांचा महाराष्ट्रावर पहिला अधिकार आहे, आणि देशाच्या इतर भागांमधनं आलेले ज्यांचा महाराष्ट्रावरचा अधिकार त्याच्यानंतरचा आहे. पण आपण या लोकांसाठी पायघड्या घातल्या, आणि पायघड्या घातल्या एवढंच नाही तर त्यांची भाषा त्यांनी मराठी शिकायच्या अगोदर आपल्या लोकांनी हिंदी शिकून घेतलेलं आहे. म्हणजे भाजी बाजारापासून, फळ बाजारापासून मासळी बाजारामध्ये आपल्याला असं वाटतं की तिथल्या उत्तर भारतीय माणसाला मराठी बोलण्याचे कष्टच पडू नयेत, इतक्या हिरिरीने आपले लोक हिंदी बोलताना दिसतात. हा जो मराठी समाजाचा अत्यंत गमावलेला भाषिक स्वाभिमान आहे.